नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. शेवटी ऑक्टोबर पगाराची तारीख झाली निश्चित. या तारखेला होणार पगार. वेतनाचे अनुदान सुद्धा वितरित आणि त्याबद्दल परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अनुदानित शाळांचे माहे ऑक्टोबर 2025 चे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक माध्यमिक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक जिल्हा नाशिक मार्फत दिनांक 14/10/2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे ऑक्टोबर 2025 चे नियमित वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत. यानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 6/2/2023 नुसार 20% वाढीव 20% वेतन अनुदान देय असलेल्या पात्र असणाऱ्या शाळेतील व तुकड्यांवरील पात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 25/8/2025 रोजीच्या व दिनांक 1/8/2025 पासून 20% वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे व मान्य उपसंचालक नाशिक व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत टप्पा अनुदान आदेश देण्यात आलेले आहेत. तरी पात्र शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांना टप्पावाढ अनुदान आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यांना शासन निर्णय दिनांक 25/8/2025 नुसार टप्पा माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याच्या वेतन देयक दिनांक 15/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजे पावतो ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच कोणताही कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही याची मुख्याध्यापकांनी दक्षता घेण्याचे, तसेच दिलेल्या टप्पावाढ देयकाबाबत स्वतंत्र सूचना देण्यात येतील. मान्य शिक्षण उपसंचालक यांच्या सदरच्या यादीनुसार ऑनलाईन प्राप्त देयकांची सदर कार्यालयाच्या स्तरावर पडताळणी करूनच यादीमधील कर्मचाऱ्यांचीच देयके कोषागारात अनियमितता केल्याचे आढळून आल्यास सदर कर्मचाऱ्यांवर मुख्याध्यापकावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. आणि याबाबतचे इथं परिपत्रक सुद्धा आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.